पहिलं पाण्यात हात घालून बघायचं, गार आहे का, कोमट आहे का, कडक आहे का. जास्त बाळाला गरम पाण्याने आंघोळ घालायची नाही, कोमट पाण्यानेच घालायची. बाळाला आपल्या सहन होते का आपल्या हाताला पहिलं बघायचं, नंतरच पाणी बाळाच्या पोटावर किंवा हातावरती घालून घ्यायचं. बाळ जर रडत असेल तर त्याला कडक जास्त वाटत असेल तर थोडं गार करायचं. हलक्या हाताने हळूहळू बाळाचे हात धुवून घ्यायचे. बाळाने आमच्या लंगोट घातलेली आहे.
आता मी थोडासा आहे ना या. मी सध्या हिमालयाचा प्रोडक्ट वापरते. तुम्ही कोणतेही प्रोडक्ट वापरले तरी चालतील. आता ऑनलाईन सध्या खूप छान छान प्रोडक्ट अवेलेबल आलेले आहेत, पण मी माझ्या बाळाला हिमालयाचा साबण वापरते. तर तुम्हाला तो बाय करायचा असेल तर कोणत्याही मेडिकल स्टोअरला किंवा मी खाली लिंक देते, तर तुम्ही बाय 4 गेट 1 फ्रीचा ऑफर तुम्हाला भेटेल. आणि असेही मी कोणताही दावा करत नाही, हे प्रोडक्ट वापरले की बाळ गोरं होईल, हे प्रोडक्ट वापरले की त्याचे मसल स्ट्रॉंग होतील, असं काही नसतं.
आमचं बाळ 3 महिने खूप रडलं, आंघोळ करून घेत नव्हतं बिलकुल. आता बाळांचे छान छान आंघोळ करून घेतो. आमच्या बाळाला आंघोळ घालायला 4-4 लोक लागत होते. आता बाळ आमचं 5 महिन्याचं आहे. आमचं बाळ आता 5 महिने पूर्ण होतील. ते नाही म्हणाले.
असेच तुम्हाला छान छान अथानचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करू शकता.